स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात आमगाव तालुक्याचे नाव महात्मा गांधींच्या एका ऐतिहासिक पावलामुळे विशेषत्वाने जोडले गेले आहे. 26 नोव्हेंबर 1933 हा दिवस आमगाव तालुक्यासाठी ऐतिहासिक ठरला, कारण या दिवशी गांधीजी लांजी येथे जात असताना ते आमगाव रेल्वे स्टेशनमध्ये उतरले. त्यावेळेस गणपतलाल पांडे यांनी रिसामा येथील गणेश मंदिरात घेऊन आले. तेव्हा गांधीजींनी श्री गणेश मंदिराचे दरवाजे हरिजन बांधवांसाठी खुल्या करण्याचा ऐतिहासिक निर्णय अंमलात आणला. आज 92 वर्षांनंतरही हे धार्मिक स्थळ तेवढ्याच महत्त्वाचे मानले जाते. सन 1925मध्ये रिसामा गावातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक गणपतलाल पांडे यांनी श्री गणेश मंदिराची उभारणी केली व आपल्या आई केसरबाई पांडे यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. त्या काळच्या परंपरेनुसार मंदिरात केवळ सवर्णांना प्रवेशाची परवानगी होती, तर हरिजनांना मंदिरात प्रवेश नाकारला जात असे. अस्पृश्यता निर्मूलनासाठी आणि सामाजिक सुधारणेसाठी गांधीजी देशभर आंदोलन राबवत होते. त्याच मोहिमेअंतर्गत 1933मध्ये गांधीजी रिसामा येथे आले आणि हरिजनांसाठी मंदिराचे दरवाजे खुले करून सामाजिक समतेचा नवा अध्याय लिहिला. गांधीजींच्या या पावलाचे त्या काळी मोठ्या प्रमाणावर स्वागत झाले. या घटनेने समाजात बंधुतेची भावना वृद्धिंगत झाली आणि धार्मिक स्वातंत्र्याचा मार्ग सर्वांसाठी खुला झाला. रिसामातील गणेश मंदिराचा हा निर्णय अस्पृश्यता निर्मूलनाच्या लढ्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला. रिसामाचे श्री गणेश मंदिर धार्मिक व सांस्कृतिकदृष्ट्या आजही विशेष महत्त्वाचे आहे. येथे श्री गणेशोत्सव तसेच इतर धार्मिक उत्सव उत्साहात साजरे केले जातात. अनेक भाविक दररोज दर्शनासाठी येथे येतात. सन 2010 पूर्वी मंदिराचे स्वरूप साधे होते. पांडे कुटुंबियांच्या सहकार्याने मंदिराचे जीर्णोद्धार करण्यात आले. आता या ठिकाणाला अधिक सुसज्ज व आकर्षक बनवण्याची योजना आखण्यात आली आहे, ज्यामुळे पुढील पिढ्यांनाही या ऐतिहासिक वारशाचा अभिमान वाटेल. ही योजना ग्रामपंचायत क्षेत्रातील रहिवासी व समाजसेवक व स्वातंत्र्य संग्राम सेनानी गणपतलाल पांडे यांचे वंशज यांच्या पुढाकाराने राबवली जात आहे. रिसामाचे श्री गणेश मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नसून सामाजिक समतेचे आणि अस्पृश्यतेविरुद्ध लढण्याचे प्रतीक आहे. गांधीजींच्या या ऐतिहासिक कृतीतून समाजाला आजही समानता, बंधुता आणि सहिष्णुतेचा संदेश मिळतो.
या गणेश मंदिरामध्ये जेव्हा एकही मंदिर नव्हते आणि हा गणेश मंदिर होता, तर सर्व गावातले लोक या मंदिरामध्ये येत होते आणि हा मंदिर एका पांडे कुटुंबासाठीच होता, परंतु महात्माजी गांधी आले त्यावेळी स्वर्गीय आमचे स्वतंत्र संग्राम सेनानी गणपतलालजी पांडे यांनी हा मंदिर सर्व धर्मसमभावाची भावना ठेवून सर्व धर्माकरिता हा खुला केला आहे आणि त्याचाच परिणाम आज सर्व लोक, गावातील सर्व धर्माचे लोक या गणेश मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतात, पूजा अर्चना करतात.
ये मंदिर जो है ये स्वतंत्रता संग्राम सैनिक श्री गणपतलाल जी पांडे, जो मेरे परदादा थे, उन्होंने इसका सन 1925 में इसका निर्माण किया था। और उसके बाद 1933 में 26 नवंबर 1933 को गांधी जी जब लांजी के लिए जा रहे थे तो वो आमगांव स्टेशन पे उतरे, तो गणपतलाल पांडे जो कि स्वतंत्रता संग्राम सेनानी थे, उन्होंने गांधी जी को गणेश मंदिर में यहाँ ला करके यहाँ पे सभी लोगों का प्रवेश कराया, क्योंकि पहले ये मंदिर सिर्फ पारिवारिक था, सिर्फ परिवार के लिए था। उसके बाद में गणपतलाल पांडे जी ने गांधी जी को यहाँ ला करके उसको 26 नवंबर 1933 को यहाँ पे बाकी लोगों का प्रवेश करवाया मंदिर में, सभी लोगों के लिए मंदिर को खोला गया।
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.